Shri Swami Samarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धी विनायक चतुर्थी म्हणतात. तर आज आपण विनायक चतुर्थीची कहाणी ऐकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पार्वतीने एक दिवस स्नान करताना आपल्या अंगावरच्या मळापासून एका सुंदर मुलाची मूर्ती बनवली व तिला सजीत्व दिले व त्या मुलाला द्वाररक्षक बनवले. माझे स्नान होईपर्यंत आता कुणालाही येऊ देऊ नकोस असे त्याला बजावले. एवढ्यात तेथे प्रत्यक्ष भगवान शंकर आले. त्यांना त्या मुलाने आत जाऊ दिले नाही. तेव्हा भगवान शंकर संतापले. त्यांनी ताबडतोब त्या मुलाचे शिर उडवले. थोड्या वेळाने पार्वती माता तिथे आल्या. त्यांना सर्व प्रकार समजला. त्या दुःखी झाल्या. नंतर भगवान शंकरांनी आपल्या सेवकरांना सर्वत्र पाठवले. प्रथम जो कोणी प्राणी भेटेल त्याचे मस्तक आणा अशी आज्ञा दिली. सेवक रानात भटकू लागले. त्यांना प्रथम दिसला तो इंद्राचा हत्ती. या हत्तीचे मस्तक मुलास जोडले. गणेश चतुर्थीची पुराणातील दुसरी एक कथा. फार वर्षापूर्वी सिंदुरासूर नावाचा एक राक्षस सगळ्या जगाला फार त्रास देत होता. तो स्वर्गात गेला, तेथील देवांचा पराभव केला. सगळे देव घाबरून लपून बसले. मग तो पृथ्वीवर सगळ्यांना त्रास देऊ लागला. त्याने यज्ञात विघ्न आणले, मंदिरे फोडून टाकली, आश्रम नष्ट केलेत, देवब्राह्मणांना त्रास देऊ लागला. घाबरलेले सारे देवगण भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णू देवांना म्हणाले, मी पार्वतीच्या उदरी गजानन रूपाने जन्मास येईल व सिंदुरासुराचा नाश करीन. मग भाद्रपद महिन्यातील शुक्र चतुर्थीला भगवान विष्णूंनी पार्वतीच्या उदरी जन्म घेतला. त्या बाळाला मस्तकच नव्हते. तेव्हा शंकराने गजासुराला ठार मारले व त्याचे मस्तक त्या बालकाला बसवले. हा गजासूर म्हणजे हत्तीचे रूप घेतलेला शापित राजा होता. गजासुराचे मस्तक लावल्याने त्या बालकाला गजानन असे नाव मिळाले. आपल्या नाशासाठी विष्णूने गजाननाचा अवतार घेतला आहे हे सिंदुरासुराला समजले. तो गजाननास ठार करण्यास आला. गजाननाचे व सिंदुरासुराचे घनघोर युद्ध झाले. गजाननाने सिंदुराला ठार मारले. स्वर्गातील देवांना व पृथ्वीवरील लोकांना खूप आनंद झाला. ही घटना भाद्रपद चतुर्थी या दिवशी घडली. सर्वांनी गजाननाच्या विजयाचा उत्सव साजरा केला. लोकांनी गजाननाला आपला अधिपती गणपती केला व त्या दिवसापासून गणेश चतुर्थी सण सुरू झाला.